सोलापूरच्या मोदी परिसरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी परिसरात दोन शाळकरी मुलींचा मृत्यू झाला असून एका मुलीची प्रकृती गंभीर आहे. या भागात येणाऱ्या दूषित पाण्यामुळे मुलींचे मृत्यू झाले असल्याची तक्रार आली होती. त्या अनुषंगाने doctor V M G M महाविद्यालय यांच्याकडून प्राप्त झालेल्या वैद्यकीय अहवालानुसार त्यांचा मृत्यू हा डेंग्यू सदृश आजार, मेंदूज्वर या आजाराने झाला आहे. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन मृत पावलेल्या मुलींच्या कुटुंबाची भेट घेतली. झालेला प्रकार दुर्दैवी असून कुटुंबांचे सांत्वन केले. तसेच त्या परिसरातील पाण्यासंदर्भातील अडचणी जाणून घेतल्या व आरोग्य विभाग, पाणी पुरवठा विभाग, मलेरिया विभाग व विभागीय कार्यालय यांना तात्काळ कार्यवाही करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने आरोग्य विभागाने पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले. वैद्यकीय पथक G N M, A N M, M P W M, आशा स्वयंसेविका यांनी त्या परिसरातील मलेरिया व डेंग्यू या कीटकनाशक आजाराचे सर्वेक्षण सुरू केले. जिया महादेव मेत्रे ही पंधरा वर्षांची विद्यार्थिनी मोदीखाना सोलापूर येथील रहिवासी, हिला चार एप्रिल रोजी ॲडमिट करण्यात आले. तिला गेल्या तीन दिवसांपासून ताप, डोकेदुखी, अंगदुखी आदी त्रास होत होता. शरीरावर पुरळ दिसून येत होते. तिला रुग्णालयात एक झटका आला होता. अतिदक्षता विभागात ॲडमिट करण्यात आले आणि त्यानंतर डेंग्यू सदृश्य ताप मेंदूत गेल्याने उपचारास प्रतिसाद न दिल्याने पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तिचा मृत्यू झाला. ममता अशोक म्हेत्रे ही चौदा वर्षांची विद्यार्थिनी मोदीखाना सोलापूर येथील रहिवासी, तिला सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ॲडमिट करण्यात आले. तिला गेल्या नऊ दिवसांपासून ताप, डोकेदुखी, अंगदुखी, एक दोन वेळा जुलाब, उलटी आदी त्रास होत होता. शरीरावर पुरळ दिसून येत होते. तिला अतिदक्षता विभागात ॲडमिट करण्यात आले आणि त्यानंतर डेंग्यू सदृश्य ताप मेंदूत गेल्याने उपचारास प्रतिसाद न दिल्याने चार एप्रिल रोजी तिचा मृत्यू झाला. जयश्री महादेव म्हेत्रे ही तेरा वर्षांची विद्यार्थिनी मोदीखाना सोलापूर येथील रहिवासी, तिला अतिदक्षता विभागात ॲडमिट करण्यात आले आहे. ती सध्या बेशुद्ध अवस्थेत असून तिची प्रकृतीही चिंताजनक आहे. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सोलापूर शहरातील नागरिकांना आवाहन केले आहे की आपल्या परिसरात कोणत्याही नागरिकांना ताप, उलटी, जुलाब, डोकेदुखी, शरीरावर पुरळ आदी लक्षणे दिसल्यास तात्काळ मुख्य आरोग्य विभाग, सोलापूर महानगरपालिका व विभागीय कार्यालयाकडे संपर्क साधावा. तसेच शहरातील खाजगी रुग्णालय यांच्याकडे डेंग्यू सदृश्य रुग्ण, चिकनगुनिया, मलेरिया आदी रुग्ण आल्यास मुख्य आरोग्य विभाग सोलापूर महानगरपालिकेला कळवावे. तसेच शहरातील नागरिकांनी परिसराची स्वच्छता ठेवावी व सर्वात महत्त्वाचे दिवस म्हणजे एक दिवस कोरडा दिवस पाळावा. घरातील पिण्याची भांडी धुवून स्वच्छ पुसून ठेवावी. तसेच घरात पाण्याची साठवण करू नये. साठवण केल्यास पाण्याच्या टाकीचे झाकण घट्ट बंद करावे.
सोलापूर शहरातील जगजीवनराम झोपडपट्टी या भागामध्ये साधारणतः दोन दिवसापूर्वी आज सकाळी आणि काल अ, दोन मुलींचा अ, मृत्यूची अतिशय दुःखदायक घटना झालेली आहे आणि अ, आम्ही जी अ, आपलं जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे त्याच्याकडून जी माहिती घेत प्राथमिक माहिती घेतलेली आहे त्यानुसार अ, जे मेंदूज्वर ज्याला म्हणू की ज्यामुळे डेंग्यूमुळं झालेला एन्सेफलायटिस, ज्याच्यामध्ये प्लेटलेट्सचा काउंट मोठ्या प्रमाणात कमी होतो, अ, तर त्याचे प्राथमिक अ, निदान झाल्याचं दिसून येत आहे. तर या संदर्भात आमची जी संपूर्ण मलेरिया टीम आहे, अ, जे संपूर्ण वर्कर्स आहेत, त्यांना जे आवश्यक जे काही अ, डेंग्यू आणि इतर संबंधित असलेल्या डासातून प्रसार होणाऱ्या रोगांच्या संबंधी जी काही उपाययोजना असते ते करण्याची सूचना दिलेली आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही अ, डेंग्यू किंवा डेंग्यू सदृश्य कुठलाही रोग असेल तर त्याचं अ, कुठलंही नोटिफिकेशन आम्हाला आमच्या महापालिकेला कळवावं. सर्व आम्ही जे प्रायव्हेट डॉक्टर्स आहेत त्यांना सुद्धा आम्ही आवाहन करतो आणि अ, सर्व नागरिकांना सुद्धा आपल्या भागात कुठलेही अ, जमलेलं पाणी असेल, काय असेल, त्याची तात्काळ अ, म्हणजे त्यात डास जमा होणार नाहीत आणि त्याचे जे काय आवश्यक प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहेत ते करण्याची अ, काळजी आपण घ्यावी आणि कुठलीही अ, अ, अडचण असल्यास आमच्या तात्काळ जवळच्या झोनल अधिकाऱ्यांना संपर्क करा.